सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शिवशक्ती मित्र मंडळातर्फे त्यांच्या महिला तुमचं खूप खूप स्वागत करत आहे.
नमस्कार मंडळी, सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वात पहिले तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता आपण उभे आहोत ते विरारमधल्या शिवशक्ती मित्र मंडळात आणि आता आपण देवीचं साक्षात दर्शन घेतोय. पहिला दिवस आहे नवरात्रीचा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
शिवशक्ती मित्र मंडळातर्फे त्यांच्या महिला तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर सगळ्यांनी नऊ दिवसाला दर्शनास यावे ही आग्रहाचं निमंत्रण आहे.
तर नमस्कार मंडळी, आता आपल्या सोबत आहेत शिवशक्ती मित्र मंडळामधली शक्ती म्हणजे स्त्रिया आहेत. तर मंडळी, आता आपण त्यांची ओळख करून घेऊया की इतके दिवस आपल्याला या मंडपामध्ये काम करताना मुलं दिसत होती, तर आता टीम चेंज झालेली आहे, फ्रंट फुटला आलेल्या स्त्रिया आणि त्या आता या नवरात्रोत्सवाचं सर्व काही पाहतात. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर्वात पहिले विचारतो मी की आपण जी देवीची अर्चना पूजा जे करतो आपण, ती कशी होते, काय करतात आपण?
सकाळी जसं आपण तोंड धुतो तसं पाणी ठेवतो देवीला, नंतर चहा ठेवतो, नंतर मग धूप करतो, नंतर मग तिची सगळी यथाशक्ती हार वेणी सगळं घालून पूर्ण पूजा करतो. नऊ वाजेपर्यंत हे सगळं आटपलं की मग महिलांसाठी हळदी कुंकू द्यायला आमच्या महिला सगळ्या दोन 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 तास इथे जमतात आणि संध्याकाळपर्यंत असं मस्त सगळ्यांचं स्वागत करतात.
म्हणजे तुम्ही अ, पाळी पाळीने येऊन इथे कोणतरी येऊन उभं राहतं, हं? म्हणजे येणाऱ्या जे कोणी भाविक आहेत, त्या स्त्रिया आहेत, त्यांना तुम्ही हळदी कुंकू वगैरे हा
हळदी कुंकू, श्रीफळ
श्रीफळ देतात, फळ देतात.
हम्म.
ओटीचे काही मंडळी, काही बायका ओटीचं सामान वगैरे ओटी भरायला येतात देवीकडे, त्यांना फळ, हळद कुंकू, फुल देऊन त्यांची सुद्धा आम्ही तेवढ्याच ह्याने देवीचं प्रसाद म्हणून आम्ही त्यांना अर्पण करतो. आणि आम्ही याची पूर्ण काळजी घेतो.
बरोबर.
प्लस परिसर आहे जो देवीचा गाभारा आहे तो आम्ही पूर्णपणे स्वच्छ ठेवण्याची काळजी घेतो. आलेल्याला प्रसाद मिळालाच पाहिजे याचीही आम्ही काळजी घेतो. म्हणजे इतकं नित्यनियमाने आम्ही प्रत्येक जण मंडळाच्या बायका म्हणा, लहान मुलं म्हणा, मोठी माणसं म्हणा किंवा आधीची जी आमची पिढी आहे ते सुद्धा म्हणा, त्यांच्या पूर्ण आम्ही काय म्हणतात पुढे पारंपरिकरित्या त्या पुढे घेऊन चाललोय.
पारंपरिक
आमचं मंडळ हे घेऊन चाललेलं आहे.
छान.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मोठ्यांच्या निर्देशकाखालीच होत आहेत. ज्या आधी मोठे होते आमच्या आधीचे, कारण की आपलं हे तेहतीसावं वर्ष आहे, त्याच्या आधीच्या ज्या मोठ्या मंडळी होत्या त्यांनी जसं आम्हाला मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे ही आता ही पुढची पिढी हे सगळं पुढे घेऊन चाललेली आहे.
बरोबर.
हा, तसंच आपल्याकडे दररोज काही लहान मुलांसाठी गेम खेळले जातात, फॅन्सी ड्रेस, डान्स असे काही प्रोग्राम अरेंज केले जातात. त्याचप्रमाणे आपल्याकडे अष्टमीचा होम असतो, तेव्हा आपल्या सगळ्या महिला एकजूट होऊन सगळं अष्टमीच्या होमाची तयारी करतात. सगळ्यांना प्रत्येकाला ही कामं वाटून दिलेली आहेत. अष्टमीच्या होमानंतर आपल्या महिलांसाठी जेवढ्या महिला येतात दर्शनाला तेवढ्या सगळ्या महिलांसाठी हळदी कुंकू ठेवलं जातं. तसाच mahaprasad असतो भंडाऱ्याचा.
मी या मंडळ जिथे स्थापन झालं म्हणजे आज तेहतीस वर्ष, ती जी मी आजपर्यंत आहे ती आजपर्यंत मी अशी देवीची सेवा करत आहेत.
अष्टमीचा
आणि आता मी ह्यांना सांगितलंय की तुम्ही जरा शिका सगळं असं. आणि ह्या आता ह्यांना मी
त्यांच्या
त्यांच्या
सर्व
हाताखालीच आम्ही
हाताखाली आम्ही
केलं ह्यांना
शिकतोय
आम्ही शिकतोय त्यांच्या हाताखाली.
दोन चार पाच वर्ष झाले व्यवस्थित करतात.
आणि तेहतीस वर्ष त्या जास्त आमच्यापेक्षा काम करतात इकडे आणि त्यांच्या आता मार्गदर्शनाने आम्ही पुढे पुढे चालले.
हा, तेहतीस वर्ष त्या सेवा करतायत देवीची.
आणि आमचं मंडळ
अष्टमीचा होम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी छप्पन भोग असतो देवीला प्रसाद म्हणून सगळेजण
प्रत्येक जण एक एक घरातून
हा, एक एक आणतात
एक आणतात,
प्र- पदार्थ घेऊन
पदार्थ आणून
एक एक पदार्थ
येतो.
देवीला मोठा छप्पन भोगाचा
करून आणतात
हे प्रत्येकाच्या चुलीतनं एक एक पदार्थ येतो असं आपण बोलू शकतो.
नैवेद्य
हा, पण ते घरीच बनवतो आम्ही, असं बाहेरचं आणत नाही.
हा हा, बाहेरचा नसतो. बरोबर.
आणि देवीला mahaprasad म्हणून तो
आणि देवीला महा महाप्रसाद दाखवतात.
हम्म.
आम्ही दाखवतो आणि मग सगळे सगळे इकडे असतात जेवणासाठी, मग सगळेजण तो
बरोबर.
सहकुटुंब जेवायला
ग्रहण करतात.
बरोबर बरोबर.
देवीचा प्रसाद घेण्यासाठी सगळेजण असतात.
आणि अ, जी सकाळची आरती असते, संध्याकाळची आरती असते, ती किती वाजता होते आपली?
सकाळी आमची बारा साडेबारापर्यंत होते आणि संध्याकाळची नऊला कंपल्सरी नऊला स्टार्ट होते, ती दहा वाजेपर्यंत एक तास तरी चालते.
आरती ॲक्च्युली तीन होतात.
दुपारचे आम्ही कमी घेतो, म्हणजे कारण दुपारी मग सगळ्यांना आणि कधी मुलं असतात नसतात टाळ वाजवायला, ढोल वाजवायला, म्हणून आम्ही फक्त महिला असले आणि दोन तीन आमचे सहकारी असले ना की आम्ही ती करून घेतो.
हम्म.
रात्रीची मोठी असते.
आणि सकाळी जेव्हा पूजा होते तेव्हा एक आरती असते माझी, एक आरती.
सकाळची जी आवरावरी आणि तुम्ही जी न्याहारी दाखवतात नैवेद्य, त्या त्यावेळेला एक छोटी आरती असते. बरोबर.
दिवसाला तीन असतात आरती.
हां,
एक सकाळी छोटी असते आणि दुपारी जेवणाच्या अगोदरची, म्हणजे देवीला प्रसाद दाखवायचा अगोदर एक होते आणि रात्रीची आमची मोठी होते, ती
नैवेद्य दाखव.
बरोबर.
नऊ वाजता चालू होते.
चालेल चालेल. तुम्हा सर्वांना शुभेच्छा नवरात्रीच्या आणि तुमच्याकडनं देवीची जी काही सेवा होते ती उत्तरोत्तर वाढतच जावो अशी देवीच्या चरणी प्रार्थना. हा, आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना इथे येऊन दर्शन घेण्यासाठी आपण आवाहन करूया. हा,
सगळ्यांनी आवर्जून नऊ दिवस शिवशक्ती मित्र मंडळाला भेट द्यावी आणि आमच्या देवीचे दर्शन घ्यावे हे सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे.
देवीचे दर्शन घ्यावे.
धन्यवाद.
आणि अष्टमीला पण आवर्जून यावे.
धन्यवाद. चालेल.
अंबे माते की
जय जय
विजय.
असो.
विजय असो, विजय असो.
शिवशक्ती मित्र मंडळातर्फे सर्वांना Navratri च्या शुभेच्छा. सर्वांनी मुंबई वतन येथे सर्वांनी दर्शनाला यावे ही विनंती.
तर मंडळी, आजच्या भागात एवढंच. भेटूया पुढच्या भागात आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल एकदा एक्सप्लोअर करा आणि बघा तुम्हाला कसे वाटतात आमच्या व्हिडिओ. आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले अभिप्राय खाली कमेंटमध्ये द्या, आम्हाला भरपूर आवडतं. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाप्पा मोरया.